महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यात संतोष देशमुख नावाच्या सरपंचाला किडनॅप करून त्याची हत्या करण्यात आली. हे प्रकरण फार मोठं गाजत चाललं आहे. यावर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. याला आरोपी करा, त्याला आरोपी करा, पोलिसांनी दखल घेतली नाही, उशीर केला, लवकर घेतली असती, ॲट्रॉसिटी ॲट्रस दाखल केली असती वगैरे सगळ्या चर्चा चालू आहेत. पण सैनिक समाज पार्टी महाराष्ट्रातील समाजाला या केसबद्दल समजून सांगत आहे. ह्या केसबद्दल महाराष्ट्रातील तमाम जनतेने लक्ष देण्याची गरज आहे, कारण ह्या ही केस सिरियस मॅटर आहे. याला सामाजिक गुन्हा म्हणतात. ही सेशन कमिट केस असते, कारण किडनॅप करून प्लॅन करून घेऊन जाऊन जर निर्घृणपणे हत्या केली असेल तर अशा घटनेला फाशीची शिक्षा असते. परंतु आता हे जे चालू आहे, विरोधक, नेते, बगलबच्चे, याचा माणूस, त्याचा माणूस, हे सर्व आम समाजातील नागरिकांच्या हिताचं नाही किंवा आम समाजातील नागरिकांना हे यामध्ये विशेष असा सहभाग नाही. कारण आम समाजातील नागरिक फक्त हळहळ करतो, गावकरी हळहळ करतात, जिल्हा हळहळ करतो, महाराष्ट्र हळहळ करतो आणि खरं न्यायपर्यंत पोहोचायचं राहून जातं, हे महत्त्वाचं आहे. मग यावर सैनिक समाज पार्टी आम समाजातल्या नागरिकांना, त्या गावकऱ्यांना, बीड जिल्ह्यातील लोकांना हे समजावून सांगण्यात आहे की हे चालू आहे, प्रशासनाला दबावात, पोलिसांना दबावात, या सत्ताधाऱ्यांच्या दबावात, कधी कधी विरोधकांच्या दबावात. विरोधकांनी तर थेट गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्र्यापर्यंत अप्रोच केलं, परंतु खरी गोम तर गावात आहे, खरी गोम प्रवृत्तीची गोम गावात आहे. मग वरती फोन करून काय होतं, तर खरी गोम ही गावात असेल तर गावकऱ्यांनी, महाराष्ट्रातील जनतेने त्याच्यावर विचार मंथन करणं गरजेचं आहे. कारण विरोधक आणि सत्ताधारी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आज यांच्याकडे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत तर त्यांच्याकडे आहेत, त्यांच्यात फक्त उन्नीस बीस का फरक होत आहे. याच्याकडे ते मात केली तर ते आरडाओरडा करतात, त्याच्याकडची मात केली तर ते आरडाओरडा करतात आणि समाज मात्र शांतपणाने निर्भयपणे जगू शकत नाही आणि घाबरत घाबरत जगत आहे. का <clears throat> संतोष देशमुखची हत्या झाली ही कोणाची होऊ शकते, म्हणून समाज याच्यामध्ये भाग घेत नाही, परंतु समाजाला भाग घेण्याचं सैनिक समाज पार्टी आव्हान करत आहे. समाजानं जागृत झालं तरच हे शा शासन, प्रशासन, तुमचं विरोधक, सत्ताधारी यांची जी मिलीभगत आहे, समाजावर दबाव टाकण्याची मिलीभगत आहे, याला दूर करायचं असेल तर नक्की सैनिक समाज पार्टी तुमच्या हितासाठी, तुमच्या आधारासाठी आलेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे, महाराष्ट्रातील तमाम जनतेला आव्हान आहे. आज संतोष देशमुखवर घटना घडली, ती उद्या कोणावरही घडू शकते. ही घडू नये, असं होऊ नये म्हणून सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी एक रामबाण उपाय आहे. म्हणून सर्व समाजाला विनंती करण्यात येत आहे की सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत जा, तरच या महाराष्ट्रातील हा किडनॅप आणि मर्डर, खून, खटले हे घटना घडणार नाहीत याची समाजाने दखल घ्यायची आहे आणि समाज तुमच्या बरोबर, समाजाबरोबर सैनिक समाज पार्टी आहे. म्हणून सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.